महाराष्ट्रमध्ये मोठा विजय, महायुतीला भरघोस यश मिळाले असून सत्ता स्थापन सोमवार होणार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपाचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी व शिवसेना पदाधिकारी व राष्ट्रवादी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय उत्सव यावेळी एकमेकाला पेढे भरून आणि पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट महाराष्ट्र जनतेचे आभार मानले. खास करून लाडकी बहीण व लाडके भाऊ व लाडके शेतकरी सर्वांचे आभार, खास करून ज्येष्ठांचे आभार यावेळी व्यक्त केले आणि आम्ही कामाच्या जीवावर निवडून आलेला आहे. खोटे आश्वासन द्यायचे आणि लोकांचे दिशाभूल करायचे ही आमचे संस्कृती नाही आणि आम्ही स्पष्ट सांगतो, लोकांचे काम करणारे सरकार आम्ही स्थापन करणार. यामुळे सर्व जनतेचे आभार व्यक्त केले. यावेळी Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.